आपण पाहत आहात बागला नृत्यत खबर बात महाराष्ट्राची चावडी पोलिसांची मोठी कारवाई 40 किलो गांजासह तीन आरोपी गजाड मालेगाव चावडी पोलीस स्टेशनच्या पथकाने एका मोठी कारवाई 40 किलो गांजासह तीन आरोपींना अटक केली आहे सहा जुलै रोजी रात्री 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली गुप्त माहितीच्या आधारे यशस्वी कारवाई करण्यात आली असून हो आरोपी मुंबईकडे गांजा घेऊन जात असल्याचे स्पष्ट झाले आहे याबाबत या सविस्तर वृत्त असे छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांना शिरपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या एका मारुती सुझुकी कारमध्ये गांजा असल्याची माहिती मिळाली होती त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर टेहरे चौफुली येथे नाकाबंदी करण्यात आली तपासणी दरम्यान एम एच शून्य एक बी पासष्ट चौऱ्याण्णव क्रमांकाची सिल्वर रंगाची संशयित गाडी थांबविण्यात आली तपासात गाडीमध्ये सारिका देवानंद नायडू समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रीस संतोष वडीवेल सर्वजण गोरेगाव मुंबई येथील रहिवाशी आहेत गाडीच्या डिक्कीची झडती घेतली असता दोन गोण्या व एक बॅगेमध्ये सुमारे चाळीस किलो गांजा आढळून आला या अंमली पदार्थाची बाजार मूल्य सुमारे तीन लाख सतरा हजार रुपये इतकी आहे यावरून आरोपींवर एनडीपीएस कायदा कलम आठ क वीस ब दोन का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय ही कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस पोलिस अधिक्षक बाळासाहेब पाटील अप्पर पोलीस अधीक्षक संधू सहाय्यक पोलिस अधीक्षक गुंजाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली पोलिस निरीक्षक दीपक जाधव यांच्या नेतृत्वात डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी व त्यांच्यासह पोलीस निरीक्षक दीपक जाधव डीबी पथकचे उपनिरीक्षक भगवान कोळी हवालदार प्रसाद देसले पोलीस कर्मचारी पंकज डोंगरे सलमान खाटी कैला चोथमल कविता आहेर महिला आहे किरण भोई चालक गोरख ठोमरे रायटर पोलीस हवालदार बाळू माडी शरद भुसनर पोलीस कर्मचारी जगताप यांनी केली नमूद गुन्ह्यातील आरोपी सहकाऱ्यांनी धाडसी कारवाई केली अटक करण्यात आलेल्या आरोपींना मालेगाव न्यायालयाने दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी दिली असून पुढील तपास सुरू आहे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या यशस्वी कारवाईचे कौतुक करत संबंधित अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले बागलाण वृत्तांतसाठी विशाल शिवदे छावणी पोलीस येथे हजर असताना दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजता एका इन्फॉर्मर कडून बातमी मिळाली की शिरपूर नाशिक या सुजुकी कंपनीची गाडी जाणार आहे आणि त्याच्यामध्ये गांजा आहे तर त्यानुसार आम्ही सदरची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक संधू साहेब एस डी पी ओ गुंडा साहेब यांना सदरची माहिती दिली आणि एस डीपो साहेबांकडून कारवाईचं कमिशनसाठी पत्र घेतलं तसेच जात कारवाईला जाताना दोन पंच फोटोग्राफर सर्व साहित्य आमचा पोलीस स्टाफ या सर्वांना घेऊन आम्ही आमच्या छावणी हद्दीमधील टेरे या ठिकाणी थांबलो आणि मग नाकाबंदी त्या ठिकाणी लावले असता शिरपूरकडून एक मारुतीची एक्सपोर्ट कंपनीची एम एच झिरो ए बी पासष्ट चौऱ्याण्णव ही संशयित गाडी आली तिला चेक केला असता तिच्या डिकीमध्ये तीन चार गोण्या होत्या मग ते आपण गोण्या काढून त्या चेक केल्यास त्याच्यामध्ये गांजा दिसून आला आणि त्या गाडीमध्ये एक महिला आणि दोन पुरुष असे तीन व्यक्ती बसलेल्या होत्या तर त्यांची नाव आहेत सारिका देवानंद नायडू दुसरा आहे समसर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रिस आणि तिसरा आहे संतोष वडिवेल हे सर्व गोरेगाव पश्चिम मुंबई येथील रहिवासी आहेत तर हे तिघ जे आहेत तर तो गांजा शिरकरून मुंबईला घेऊन जात होते त्यांना आपण तिघांना अटक केलेली आहे सध्या ते आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत तपास चालू आहे आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे सदरचा जो मुद्देमाल त्या ठिकाणी आपण जप्त करून तो आपण मुद्देमाल पोलीस ठाणे जमा केलेला आहे आपल्याला आता दहा तारखेपर्यंत पीसीआर आहे आणि जवळजवळ त्याच्यामध्ये एकोणचाळीस पॉइंट सहाशे चोपन्न एवढा वजनाचा तीन लाख सतरा हजार दोनशे बत्तीस रुपये किमतीचा गांजा मिळून आलेला आहे आणि सोबत आपण ती एस गाडी सुद्धा जप्त केलेली आहे सध्या त्यांच्यावरती काही तसे गुन्हे दाखल नाही आहेत पोर्टलवरती तरी आपण चौकशी करतो आहे त्यांच्यावर आणखी गुन्हे दाखल असतील तर त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल